नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happiness तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कणकेचे दिवे कसे करायचे. अतिशय सोपी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी मीठ, गव्हाचं पीठ, गूळ मी पाऊण वाटी घेतला आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. रवा दोन चमचे बारीक रवा घेतला आहे, बारीकच रवा घ्यायचा आहे. रवा जर जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. मोहनासाठी तेल. सगळ्यात पहिले आपण गूळ भिजत ठेवायचा आहे. त्यासाठी मी कडक पाणी तापवून घेतलं आहे. उकळलेलं पाणी जरी घातलं तरी चालेल. गूळ बुडेल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, अजिबात जास्ती पाणी घालायचं नाही आहे. छान विरघळतो त्यामध्ये गूळ. गूळ भिजत ठेवल्यानंतर रवा आपल्याला छान खमंग गुलाबीसर रंगावर बघू शकता असा भाजून घ्यायचा आहे. इतका गुलाबी भाजल्यानंतर त्यात लगेचच आपण गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. गव्हाचं पीठ ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. अतिशय कमी आचेवर आपल्याला गव्हाचं पीठ असं खमंग भाजून घ्यायचं आहे. खूप हलकं होतं भाजल्यानंतर पीठ. तुम्ही बघू शकता हे सतत परतत राहायचं आहे, म्हणजे करपणार नाही. मी सतत त्याला परतत असं भाजून घेतलेलं आहे. छान खमंग एक सुगंध यायला लागतो गव्हाचं पीठ भाजल्यानंतर. आणि जेव्हा आपण दिवे करतो आणि खातो तेव्हा ते छान खमंग रुचकर लागतात. त्यामुळे रवा आणि गव्हाचं पीठ हे भाजूनच घ्यायचं. छान गुलाबी रंग आलाय गव्हाच्या पिठाला सुद्धा. आता हे काढून घ्यायचं. पाणी एकीकडे मी तापत ठेवलं होतं. गूळसुद्धा आपला छान विरघळलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. सगळ्यात पहिले आता एका परातीमध्ये मीठ, गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ भाजल्यानंतर पावणे दोन वाटी झालेलं आहे. ते मी एकदम सगळं घेणार नाही आहे. जसं जसं पाणी ॲड करेल आणि पिठाची गरज वाटली तर तसं तसं थोडं थोडं ॲड करीन. आता मी एवढं गव्हाचं पीठ इथे घेतलेलं आहे. तेलाचं मोहन, तेलाचंच मोहन आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपले दिवे छान मऊ होतात. तुपाचं मोहन आपल्याला अजिबात घालायचं नाही आहे दिव्यांसाठी. आता हे सगळं तेलाचं मोहन गव्हाच्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मीठ आपण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये घालतोच, त्यामुळे गोडाच्या पदार्थाची चव अजून जास्त छान लागते. इथे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जर काही कचरा असेल तर तो त्यामध्ये जाणार नाही. पाणी बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे हाताला चटका तर बसत नाही आहे ना, याची काळजी घ्या. जर खूप जास्ती गरम असेल तर थोडं कोमट झाल्यानंतरच कणिक भिजवा, पण कोमट कोमट असतानाच भिजवा, म्हणजे छान उकड तयार होते आणि दिवे खूप सुंदर मऊ लुसलुशीत होतात. घट्टसर आणि मऊसर अशी कणिक आपल्याला इथे भिजवून घ्यायची आहे. छान आपली कणिक भिजली गेली आहे. आता हातावर असा एक छोटा गोळा घ्यायचा, हाताला तेल लावायचं, म्हणजे असेही चिकटत नाहीच, इतकी छान भिजली गेली आहे कणिक. खोलगट भाग करून त्याला दिव्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सोपी रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. आपल्या श्रावण महिन्याची सुरुवात दिव्याच्या पूजनाने सुरू होते.
खूप छान वाटतं. मला लहानपणापासूनच दिवे करायला, दिवे घासायला, दिव्यांची पूजा करायला खूप जास्ती आवडतं. त्यामुळे मी अगदी आनंदाने हा सण कधी येतो ह्याची वाट बघत असते. आता असे सगळे दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. अतिशय हेल्दी रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. ह्या पद्धतीने एकदा तरी दिवे करून बघा, खूप छान खमंग रुचकर असे दिवे लागतात. भरपूर तूप घालून हे आपण खायचे. बघू शकता अजिबात त्याला तडा गेलेला नाही आहे, तेलाचंच मोहन आपण ह्याला घातलेलं आहे, त्यामुळे एकही दिव्याला कुठेही तुम्हाला क्रॅक गेलेलं दिसत नाही आहे. बघू शकता आता एका प्लेटला तेल लावून छान हे दहा ते पंधरा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत दिवे. दहा ते पंधरा मिनिटात खूप छान शिजतात. आता हे असं मी दहा ते पंधरा मिनिट ह्याला वाफवू देणार आहे. वाफ जेव्हा अशी खालून वरती जायला लागते ना तेव्हा समजायचं की आपला पदार्थ शिजलेला आहे. आता हे आ हा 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 खूप छान इतका सुंदर सुगंध येतोय ह्या तयार दिव्यांचा. तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. आता एका सर्विंग प्लेटमध्ये हे सर्व करायचे. भरपूर साजूक तूप घालून हे दिवे खायचे. बघू शकता इझिली वाफवलेले दिवे निघतायत, अजिबात सुरी चमचा काहीही आपल्याला लागलेला नाही आहे ते काढण्यासाठी. खूप छान सुगंध येतोय. एक दिवा प्रज्वलित करायचा आणि सगळ्या दिव्यांमध्ये असं थोडं थोडंसं तूप घालून त्याचा नैवेद्य दाखवायचा. नक्की करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. खूप छान झालेले आहेत दिवे. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.